म्हैसाळ येथे के मार्टजवळ कर्नाटक बस व ट्रॅक्टरच्या अपघातामध्ये कर्नाटक बस खड्ड्यात पलटली आहे. हा अपघात सकाळी साडेदहा वाजता घडला. कोणतीही जीवितहानी नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी आहे की कर्नाटक महामंडळाची के ए तेवीस एफ दहा शून्य पाच ही बस म्हैसाळहून कर्नाटकच्या दिशेने जात होती. यावेळी कागवाडहून म्हैसाळच्या दिशेने ऊस वाहतूक करणारा मोकळा ट्रॅक्टर एम एच दहा डी एन पंच्याण्णव सत्तावन्न दोन ट्रेलरसह म्हैसाळच्या दिशेने येत होता. कर्नाटक बसने ट्रॅक्टरच्या मागे असणाऱ्या ट्रेलरला धडक दिली आहे. त्यानंतर बसवरील ताबा सुटल्याने कर्नाटक बस अंदाजे तीस फूट उंचीवरून खड्ड्यात कोसळली. या बसमधून जवळपास चाळीस प्रवासी प्रवास करीत होते. अपघातानंतर म्हैसाळ येथील तरुणांनी बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढले. बसचा चालक बस मात्र बराच वेळ अडकली होती. बस चालकाचा उजवा पाय मोडला. शर्यतीचा प्रयत्न करून बस चालकाला बाहेर काढण्यात आलं. सर्व जखमींवर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी, वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी तात्काळ घटना ठिकाणी पोहोचले. चाळीस चाळीसपैकी वीस प्रवासी जखमी झाल्याचं प्राथमिक माहिती मिळते. त्यामध्ये कर्नाटक बस ड्रायव्हर हा गंभीर जखमी असून त्याला उपचारासाठी सांगली शासकीय रुग्णालय येथे दाखल करण्यात आलं. मिरज शासकीय रुग्णालय येथे एकूण एकोणीस प्रवाशांना दाखल करण्यात आलं असून त्यामध्ये वृद्ध महिला, पुरुष, तरुण आणि एक बालकाचा समावेश आहे. या अपघातातील रुग्णांच्या उपचाराबाबत मिरज शासकीय रुग्णालय वैद्यकीय उपाधीक्षक डॉक्टर रुपेश शिंदे यांनी माहिती दिली आहे.
स्टँडिंग ते गाडी पचास साठ जण ते गाडी.
हा, साठ जण, साठ पॅसेंजर होते.
हां, साठ पॅसेंजर होते. आणि म्हैसाळमध्ये एक पंधरा वीस जण चढले. स्टँडिंग झालं आहे.
हम्म.
मी एक दोन तीन तिकीट दिले. अ, गाडी
स्टँडिंग किती? पंधरा वीस जण होते.
हां म्हैसाळमध्ये चढले सर.
इथं म्हैसाळमधून त्यांनी रिसीव्ह केले तर पंधरा वीस जण रिसीव्ह केले म्हैसाळमधून.
हम्म, हम्म.
दोन तीन दिवस सारखा म्हणजे ते हे
नाही, गाडी इकडे कारण काय हे पाहिजे, काय नाही त्यामुळे गाडी
येले गाडी.
ಮಂದಿ ಭಾಳ ಹತ್ತೀರಿ ಮೈಸಾಳದಾಗ ರೀ.
हां हां, ನಿಮಗೆ ಏನು ಗೊತ್ತಿಲ್ಲ ರೀ ಮುಂದಿಂದ ಏನಾಗೈತೆ ರೀ.
ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಮುಂದೆ ಸರ್ಸಾಕತ್ತೀನಿ ರೀ. ಮತ್ತು ನಾ ಅದು ಹೆಂಗೆ ಬತ್ತು ನೋಡ್ಲಿಲ್ಲ. ಮ ಹಾ ಮಂದಿ ಹೆಂಗೆ ಚೀರಾಕತ್ತನು.
ह्यासनी काय माहीत नाही आणि मागं तिकीट फाडाल ना, ह्यांना पुढं काय झालं यांना नेमकं माहीत नाही.
ಹಾ,
काय स्टँडिंग ट्रॅक्टर होता का चालू होता त्या इकडून?
ಚಾಲು ಹೋತ ಪ್ಯಾಸೆಂಜರ್
ट्रॅक्टर ट्रॅक्टर चालू आहे त्यांचं.
ಇಲ್ಲ, ಆ ಕಡೆದು ಬಂದ ಕಾಣಿಸ್ತದ್ರಿ ಅವ.
म्हणजे आता
हां हां.
ಹಾ.
ट्रॅक्टर तिकडं
दादा.
मागचा डबा लास्टचा दुसरा ट्रॅक्टर आहे. ठीक आहे, ते थांबवलं. त्याला थांबायला सांगा, त्या ड्रायव्हर बघा कोण आहे.
अ, म्हैसाळ आणि कागवाड याच्यामध्ये आपल्या एक S T bus major accident होऊन उलटी झालेली आहे, पलटी झालेली आहे आणि त्यामधील वीस पेशंट आपल्याकडं ॲडमिट झाले. पैकी दहा पुरुष आहेत, नऊ फिमेल आहेत आणि एक लहान बाळ आहे चार वर्षाचं. तर ते त्याला थोडीशी मायनर हेड इंजुरी आहे. अ, असे वीस पेशंट ज्यांना मेजर इंजुरी काही नाही आहे, पण थोडंसं मायनर इंजुरीज पण आहेत, अ, पण त्यांना एक ट्वेंटी फोर आवर्स आम्ही ऑब्झर्वेशनसाठी ॲडमिट करतो.